मावळमध्ये राष्ट्रवादीनं महायुती पाळली नाही. राष्ट्रवादीनं आमच्या उमेदवाराचं काम केलं नाही. आज कर्जतमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार घोषित झालाय, त्यामुळे लपंडाव करत पाठीत वार करण्याचं काम सुरू झालंय. महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही प्रमोदजी घोसाळकर यांना श्रीवर्धन मतदारसंघात उमेदवारी देऊ. तसंच महाड मतदारसंघात देखील दगाफटका होऊ शकतो, त्यामुळे गाफील राहू नका, असं आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रमोदजी घोसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भाषणात सांगितलंय. यामुळे महायुतीतली धुसफूस मात्र समोर आली आहे.
आणि म्हणून महाड मतदारसंघाची आम्हाला काहीही चिंता या ठिकाणी नाहीये. लोकसभेचे मी तुम्हाला मागाशी सांगितलं की लोकसभेची परिस्थिती फार वेगळी होती, रायगडची परिस्थिती तर अतिशय बिकट होती, परंतु माझ्या शिवसेनेच्या सगळ्याच आमदारांनी एकत्रपणे येऊन, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी एकत्रपणे येऊन, राष्ट्रवादीने एकत्रपणे येऊन या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं, म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला. परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही. हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेला आमच्या खासदारांनीही सांगितलंय, आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं नव्हतं. आणि म्हणून मी भरत शेठना सांगितलं की भरत शेठ, आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, आपण उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा आपण त्या ठिकाणी तटकरे साहेबांना निवडून आणलेला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये या साऱ्या नेत्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीचा धर्म भविष्यामध्ये पाळला गेला पाहिजे. लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे. म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव, पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेलो आहे. तर यासाठी झालेलं आहे भरत शेठ की जर या मतदारसंघामध्ये महाड मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच, पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील, सुर्वे साहेब असतील, चार वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. 2009ला प्रमोदजी घोसाळकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरत शेठच्या रूपाने महाडला आमदार म्हणून, महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले. आणि 2014ला 77 मतांनी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमोदजी घोसाळकर आपल्या साऱ्यांच्या जिव्हारी त्या ठिकाणी लागलेला आहे.
परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाहत आहोत. आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहेत. लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदे गटाच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी खालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकले जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. आमच्या बरोबर या, नाही तर येऊ नका. तुम्ही महायुतीचा धर्म पाळा. आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बऱ्याच दिवस चाललेली मी भरत शेठशी सारखं त्या ठिकाणी सांगतोय, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या, भरत शेठ चर्चा करून घ्या. पुरवणी बजेटमध्ये 21 कोटी रुपये आदिवासी विकास प्रकल्पात, आदिवासी विकास विभागातून आम्हाला मिळत आहेत. आम्ही सत्तेतील आमदार आहोत आणि राष्ट्रवादीला 23 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी मिळतो. हा अन्याय आहे ना त्या ठिकाणी. मग आम्ही आमदार म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की अशा पद्धतीने चाललेली ही आतील असणारी कुटील नीती आहे आणि ही कुटील नीती संपूर्ण दक्षिण रायगड ओळखून आहे, उत्तर रायगड सुद्धा ओळखून आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. प्रमोदजी घोसाळकर, तुमच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना मी नक्कीच मुख्यमंत्र्यांचे मला पाय धरायला लागले तरी चालतील, पण जर आमच्याशी गद्दारी झाली तर मात्र श्रीवर्धन मतदारसंघामध्ये प्रमोदजी घोसाळकर तुम्हाला नक्कीच आम्ही त्या ठिकाणी उभं करू. आम्ही सुद्धा शिवसेना या ठिकाणी वाढवलेली आहे. शिवसैनिक म्हणून माझे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत. तुम्ही आमच्याशी बेईमानी करणार असाल तर तुम्हाला सुद्धा जशास तसे उत्तर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच रायगडमध्ये केलं जाईल. प्रत्येक वेळेला तुम्ही फक्त विश्वासघात गोड बोलून करत असता आणि हे आमच्या सगळ्यांसमोर आहे, स्पष्ट आहे. मी आज भरत शेठ मला बोलले होते का तुम्ही काय बोलू नका, पण भरत शेठ माझ्या डोक्यावरून पाणी गेलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीची तमा बाळगत नाही. ज्याला लढायचंय त्यांनी आमच्याशी लढावं, त्या ठिकाणी आमची सगळ्या गोष्टीची तयारी आहे. फक्त माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे, महाड मतदारसंघ हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला मतदारसंघ आहे. जसा रायगड जिल्हा आहे तसा महाड मतदारसंघ आहे आणि भरत शेठ यांना लोकसभेमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे, की महाड मतदारसंघामध्ये सुद्धा गाफील राहू नका, कारण आपल्याशी विश्वासघात होऊ शकतो. त्याची प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेऊन भरत शेठ यांना मोठ्या प्रचंड बहुमताने आपण विजयी करा, तर तीच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना देणारी संजीवनी आहे. भरत शेठ ही रायगड जिल्ह्याची संजीवनी आहे. भरत शेठ आपल्याला त्या ठिकाणी विधानसभेत पाहिजे, ते विधानसभेमध्ये गेले तर यामध्ये राज्य सरकारमध्ये असणारे ते मंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील आणि आपल्या रायगडचे पालकमंत्री असतील, आणि असं नेतृत्व आपल्याबरोबर त्या ठिकाणी असलं पाहिजे. आम्ही सर्वसामान्य आपण शिवसैनिक आहोत, शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सगळ्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. आपण साऱ्यांनी, मी मगाशीच सांगितलं, युवासेनेचा पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, यांची सुद्धा चर्चा केली. निलिमाताई आपल्याला सुद्धा सांगितलेलं आहे का श्रीवर्धन मतदारसंघामध्ये सुद्धा आपण बूथ कमिट्या तयार करा. आपण सुद्धा त्या पद्धतीने आजपासूनच प्रमोदजी घोसाळकर तुम्ही सुद्धा संघटना बांधणीचं काम त्या ठिकाणी श्रीवर्धन मतदारसंघात सुद्धा सुरू झालं पाहिजे. आपण सुद्धा प्रत्येक ठिकाणी बूथ कमिट्या तयार करा. ज्या ज्या वेळेस परिस्थिती कशी येईल सांगू शकत नाही, आयत्या वेळी मला सुद्धा इकडे श्रीवर्धनला यावं लागेल. भरत शेठ महाडमध्ये अडकलेले असतील मग मला त्या ठिकाणी श्रीवर्धनला यावं लागेल. अशा पद्धतीने आपण सुद्धा तयारी करावी, कारण विरोधक फक्त आपल्याला त्या ठिकाणी फसवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे का शिवसेना संघटना वाढली पाहिजे. महायुतीचं काम आपण सारेजण प्रामाणिकपणे करणार आहोत. शेवटी आदेश हा वरिष्ठांचा आहे, परंतु चुकीच्या पद्धतीने महायुतीचे घटक पक्ष काही काही ठिकाणी जे करण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न सुरू आहे त्यांना कुठेतरी चाप त्या ठिकाणी बसला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सुद्धा आपले प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेची बांधणी त्या ठिकाणी आपण केली पाहिजे. खास करून महाड असेल, श्रीवर्धन असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण आपलं शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी शिवसेनेने एकत्रपणे या ठिकाणी मोर्चे बांधणी करावी. पुन्हा एकदा प्रमोदजी घोसाळकर यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या थोरवे परिवारांच्या वतीने, संपूर्ण माझ्या मतदारसंघाच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.